नमस्कार, Sarvmanthan news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य खूप महान आहे. त्यांची जयंती रोज साजरी केली तरी काही वावगे ठरणार नाही, परंतु जयंती धांगडधिंगा न घालता काहीतरी सामाजिक उपक्रम राबवून महामानवांना अपेक्षित अशी जयंती साजरी केली पाहिजे, असे प्रतिपादन वंचितचे जिल्हा नेते निलेश जगधने यांनी केले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राहुरी शहरातील निलेश जगधने मित्रमंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी निलेश जगधने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गोशाळेला चारा वाटप केला. तसेच शहरातील मिशन शाळा येथे अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप करून अन्नदान करण्यात आले. आज दिनांक 21 एप्रिल रोजी शहरातील नूतन मराठी शाळा, नूतन मराठी कन्या शाळा तसेच उर्दू शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी YS Tanpure होते, तर व्यासपीठावर निलेश जगधने, पिंटू नाना साळवे, बाळासाहेब जाधव, नंदुभाऊ शिंदे, सचिन साळवे, सत्तारभाई शेख, भास्कर अल्हाट, स्वप्नील कासार, मयूर दुधाडे, प्रॉफेट मुन्ना, पत्रकार मनोज साळवे, दीपक साळवे, अशोक मंडलिक आदी उपस्थित होते. याप्रसंगी उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नाझमीन शेख, नूतन मराठी कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री भोजने तसेच नूतन मराठी शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ लाड यांच्या मार्गदर्शनात भाषण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. काही विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर उत्कृष्ट असे भाषण केले. प्रसंगी उर्दू मीडियमच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये भाषण करून उपस्थितांची मने जिंकले. भाषण स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून त्या विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश जगधने व पिंटूनाना साळवे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सारिका गिरवले यांनी केले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.